नमस्कार मैत्रिणींनो, तर Sunita Rangoli या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे 5 ते 5 टिपक्यांपासून खाऊच्या पानातील गणपती किंवा नागवेलीच्या पानातील गणपती. तर पाहू शकता इथं 5 ते 5 टिपक्या मारून घ्यायच्या आहेत. तर इथं माझ्या उभ्या 5 आणि आडव्या 5 असे 5 ते 5 टिपके मारून झालेले आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, ह्या टिपक्यापासून या टिपक्याला आणि या टिपक्यापासून या टिपक्याला असा थोडासा अर्धचंद्राचा आकार द्यायचा. इथून असा पानाचा आकार द्यायचा आहे. असा आतमध्ये सोंडीचा आकार देऊन घ्यायचा. इकडून असा हा पानाचा आकार द्यायचा आहे. तर इथं आपल्या गणपती बाप्पाचा चेहरा तयार करायचा आहे आणि इथून अशी बरोबर असा असा आकार देऊन घ्यायचा. इथं या साईडला आपल्याला 2 कान काढायचे आहेत, ते पण असा पानाच्या आकारचे कान काढायचे आहेत. तर पाहू शकता पानाच्या आकारचे आपल्याला कान काढून झालेले आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा अशी रेष आपल्याला आता वरती जास्वंदाचं फूल काढायचं आहे बाप्पाच्या डोक्यावर. सुंदर असं आपलं जास्वंदाचं फूल तयार झालेलं आहे. फुलामध्ये आपल्याला थोडीशी अशी शेडिंग दिल्यासारखं रांगोळीच्या अशा बारीकशा पातळ रेषा मारून घ्यायच्या आहेत. जास्वंदाच्या फुलातील मधला भाग काढून घ्यायचा आहे बरोबर मध्यभागी. तर आता इथं आपल्याला बाप्पाचे डोळे काढून घ्यायचे आहेत.
थोडासा असा आपल्याला सोंडीवर लाईन मारून घ्यायचे आहेत. आता आपल्याला इथे बाप्पाचं पोट काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे आपल्याला पानाच्या आकारातील हात काढून घ्यायचे. या साईडला पण सेम तसंच करायचं आहे. पानाच्या आकारामधील बाप्पाचे पाय काढून घ्यायचे आहेत. इथं आपले बाप्पा तयार झालेले आहेत, पाहू शकता. बाप्पांचा आपल्या जाणव झालेला आहे तयार. इथं आपल्याला बाप्पाच्या धोत्रावर असं धोत्राच्या घड्या दाखवायच्या आहेत. या बाजूला पण सेम. तर आपले छान आणि सुंदर पद्धतीचे नागवेलीच्या पानातील बाप्पा तयार आहेत, पाहू शकता. अगदी सोप्या पद्धतीने 5 ते 5 टिपक्यांपासून ही सुंदर रांगोळी तयार केलेली आहे. तर तुम्ही पाहून काढू शकता. रांगोळी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.